आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
राहुरी तालुक्यातील निंभेरे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बावीस वर्षापूर्वी सातवी वर्गात शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन चोवीस ऑक्टोबर रोजी उत्साहात पार पडलंय. प्रारंभी विद्येची देवता सरस्वती माता, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करत दीपप्रज्वलन करण्यात आलं. आजी माजी शिक्षकांना निमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विठ्ठल वायाळ गुरुजी होते. व्यासपीठावर चंद्रकांत अंत्रे, शंकर गाडेकर, गोकुळ अंत्रे, मुश्ताक गफूर सय्यद, लता खराडे, मनीषा मंडलिक, शांता कानडे, प्रकाश सिनारे, अंगणवाडीताई रुक्मिणी आंधळे, कौसाबाई नागरे, लताबाई शिनारे, कलम कमल कापडे, हरिभाऊ आत्रे, संतोष लगड, प्रदीप कांबळे, भाऊराव नागरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जब्बार मोहम्मद शेख, उपाध्यक्ष पांडुरंग गीते, सरपंच शांताराम सिनारे, चोपडे मामा, हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे आदी उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रीय योग चॅम्पियन कुमारी रिद्धी व सिद्धी लगड या बहिणींचा विशेष सन्मान करण्यात आला. गेट टुगेदर दिवशी शाळेत आलेले सर्व माजी विद्यार्थी बालपणात रमले. शाळेची घंटा वाजवून कार्यक्रम सुरू झाला. प्रत्येक आजी माजी अभ्यासका शिक्षकांचं अभ्यासपूर्वक मनोगत उपस्थित सर्वांसाठी भविष्यात नवी ऊर्जा देणारं ठरलं. शिक्षकांनी अध्यापन करतानाच्या काही आठवणी, किस्से सांगितले. शाळा स्थापन होऊन चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झाले. आतापर्यंत गेट टुगेदर करणारी ही शाळेची पहिलीच बॅच ठरली असल्याचं सांगितलंय. आम्ही ज्या शाळेत घडलो, वाढलो, त्या शाळेनं आम्हाला मोठं केलं, त्या शाळेप्रती आमचं काहीतरी देणं लागतं. याप्रमाणे शिक्षक स सांगतील ते करण्यास आम्ही तयार आहोत. शाळेची शंभरी साजरी करण्याचा आमचा प्रयत्न असून तो शाळेपर्यंत शाळा सुधारण्यासाठी आवश्यक त्या गोष्टी करू, असं माजी विद्यार्थ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करत आपल्या आठवणी, मित्रांचे काही किस्से सांगितले. शिक्षकांची शिकवण्याची पद्धत आदीबाबत सांगून उपस्थित सर्वांना हसवले आहे. स्नेहभोजन कार्यक्रमानंतर माजी विद्यार्थ्यांचे विविध मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. फुल टू धमाल मजा करत विविध खेळ खेळत विजेत्यांनी बक्षिसे मिळवली. दरम्यान कार्यक्रमाबाबत माजी विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यात आल्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी आजचा दिवस आमच्या कायम आठवणीत राहील. अनेक वर्षानंतर एकत्र येऊन आमच्या बालपणीच्या सवंगड्यांना आम्हाला भेटता आले. कार्यक्रमाचं आयोजन, कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न करणारे किशोर सोनवणे, जब्बार शेख, गणेश चोपडे, अमोल सिनारे, सचिन सिनारे, प्रगती सिनारे, राणी ढेपे, प्रगती सिनारे, जगन्नाथ सांगळे व गणेश ढेपे यांचे शिक्षकांसह माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगत विशेष आभार मानले.
प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांच्या अष्टपैलू निवेदनाची उपस्थित सर्वांनीच प्रशंसा केली.
पाखरे हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा वारा सांगे अरे अंगणी पुन्हा का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळे नाशी हरवली.